या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सिद्धेश्वर एक्सप्रेस मधून एका प्रवाशाकडील तब्बल 5 कोटीचं सोनं लंपास झालं आहे.
सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमधील एका प्रवाशाच्या बॅगमधून सुमारे 5 कोटी रुपये किमतीचे 5 किलो सोने चोरीला गेल्याची घटना घडली आहे. 6 ते 7 डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकादरम्यान ही चोरी झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. अभय कुमार जैन, राहणार गोरेगाव, मुंबई, हे त्यांच्या मुलीसोबत प्रवास करीत होते. सोबत दोन ट्रॉली बॅग्स होत्या, ज्यामध्ये अंदाजे 5 किलो सोने होते. बर्थच्या खाली लॉक करून ठेवले होते. 7 डिसेंबरला कल्याण स्थानकावर पोहोचण्यापूर्वीच जैन यांना जाग आली. त्यावेळी बॅग जागेवर नसल्याचं लक्षात आलं. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षकांना सूचना केल्या. दादर स्टेशनवर गाडी पोहोचल्यानंतर आरपीएफ कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार ऐकली. तातडीनं प्राथमिक चौकशी करत तिकीट निरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेण्यात आली. घटनेच्या ठिकाणी कल्याणजवळ असल्यानं दादर आरपीएफ आणि जीआरपीनं जैन यांना पुढील कारवाईसाठी कल्याण जीआरपीकडे पाठवलं. पुणे आणि सोलापूर विभागाच्या घटनेची यांना माहिती देण्यात आली. कल्याण जीआर या तपास करीत आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा the news plus. News plus, बरंच काही.